आज खरं तर श्रावण महिन्यातला शेवटचा दिवस आहे. संपूर्ण महिनाभर या झाडाला तुम्ही पाहत असाल की जेवढी पानं आहेत तेवढ्या कळ्या आणि तेवढी फुलं उमललेली आहेत. आणि मला वाटतं आज हा शेवटचं दर्शन आपल्याला हे या ब्रह्मकमळाचं होतंय. ही फुलं कालच उमलून गेलेली आहेत आणि काल मी व्हिडिओ पण टाकला होता, स्टेटसला पण मी फुलं ठेवलेली होती की ही पानं जी आहेत, ही पान जरी आपण एक पान जरी लावलं तरी या पानापासून एक सुंदर अशा प्रकारचं ब्रह्मकमळाचं झाड तयार होतं आणि त्याच्या प्रत्येक पानाला दहा दहा पंधरा पंधरा कळ्या येतात आणि ही फुलं उमलतात. तर अशा पद्धतीने हे अतिशय देखणं फूल, देवांना प्रिय असलेलं फूल आणि या फुलांचं झाड निश्चितच आपल्या कुंडीमध्ये लावलं तरी येतं. हे आमच्या घरासमोर तुम्ही बघू शकता, इथे छोट्याशा जागेमध्ये ते लावलेलं आहे आणि ते जवळजवळ गेले पाच सात वर्ष अशा प्रकारची फुलं देते.